Maharashtra 24 तास न्यूज, जिथे प्रश्न विचारले जातात थेट, जिथे सत्याची बाजू नेहमीच असते समोर आणि जिथे न्यायासाठीचा आवाज ठरतो उंच. आज शेतकऱ्यांचे अश्रू असोत, विद्यार्थ्यांच्या स्वप्नासाठीची झुंज असो किंवा एखाद्या सामान्य नागरिकाचा न्यायासाठीचा संघर्ष, आम्ही असणार नेहमीच तुमच्या सोबत. कारण Maharashtra 24 तास न्यूज हे आहे तुमचं व्यासपीठ, तुमचा साथीदार, तुमचा आवाज. म्हणूनच आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra 24 तास न्यूज. कारण हा प्रवास आहे तुमचा, तुमच्या हक्काचा, तुमच्या प्रश्नाचा आणि तुमच्या आवाजाचा. Maharashtra 24 तास न्यूज.
shrirampuraत महायुतीला धक्का, नगरसेवकांसह राष्ट्रवादीच्या शहराध्यक्षांचा काँग्रेसमध्ये प्रवेश. श्रीरामपूर शहरात नगरपरिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीला धक्का बसला असून भारतीय जनता पार्टी व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्षाच्या नगरसेवक आणि शहराध्यक्षांनी काँग्रेस नेते माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या उपस्थितीत काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. नगरसेवक शामलिंग शिंदे, गटनेते राजेंद्र पवार, रईस जहागीरदार, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष अभिजित लिपटे, नगरसेविका प्रणिती दीपक चव्हाण, मर्चंटचे संचालक दत्तात्रय धालपे, योगेश जाधव, निलेश बोरावके यांच्यासह कार्यकर्त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. यावेळी युवा नेते करण ससाणे, जिल्हाध्यक्ष सचिन गुजर, उपाध्यक्ष ज्ञानेश्वर, शहराध्यक्ष अण्णासाहेब डावखर, सभापती सुधीर नवले, अंजुम शेख, मुझाफर शेख, मुन्ना पठाण, रितेश रोटे, केसी शेळके, निलेश नागले, रजक पठाण, नाझीरभाई व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी माजी आमदार बाळासाहेब थोरात म्हणाले की श्रीरामपूरची जनता स्वाभिमानी असून येणाऱ्या निवडणुकीत काँग्रेसचाच विजय होईल. स्व जयंतराव ससाणे यांच्या कार्यकाळात श्रीरामपूर नगरपरिषदेचा नावलौकिक हा राज्यात होता. मोठ्या प्रमाणावर विकासकामे झाले. तो श्रीरामपूरसाठी सुवर्णकाळ होता, परंतु काही विघ्नसंतोषी लोकांना ते देखवले नाही. त्यांनी श्रीरामपूर ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला, परंतु विधानसभा निवडणुकीच्या वेळी श्रीरामपूरकरांनी आमदार हेमंत ओगले यांना मोठ्या मताधिकाऱ्यांनी निवडून आणत त्यांना धडा शिकवला. त्याचप्रमाणे येणाऱ्या निवडणुकीत श्रीरामपूर नगरपरिषदेवर काँग्रेसचा झेंडा फडकेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. आमदार हेमंत ओगले यांनी यावेळी काँग्रेस पक्षात सगळ्यांचे स्वागत केले व येणाऱ्या काळात स्व ससाणे साहेबांप्रमाणे सर्वांना सोबत घेऊन काम करू असे सांगितले. करण ससाणे म्हणाले की आपण सगळ्यांनी काँग्रेस पक्षावर विश्वास दाखवला त्याबद्दल आपले आभारी आहे. येत्या काळात बरोबरीने काम करू असे सांगितले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक जिल्हाध्यक्ष सचिन गुजर यांनी केले, तर आभार राजेंद्र पवार यांनी मानले. यावेळी अनेक पदाधिकाऱ्यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला.